Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनच्या लोगोचे अनावरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न. क्रीडा संघटना प्रशिक्षकांच्या भूमिकेतून चांगले खेळाडू निर्माण करीत आहेत. आमदार जगताप. जिल्ह्यासह शहरात चांगले खेळाडू निर्माण व्हावे यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून वाडिया पार्क येथे खेळांच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी एकावन्न कोटींचा विकास आराखडा मंजूर झाला असून यातील पंधरा कोटी रुपये निधी प्राप्त झालाय. पूर्वी क्रीडा क्षेत्राला म्हणावे तेवढे महत्त्व नव्हते. आता प्रत्येक खेळासाठी प्रशिक्षक निर्माण झाले आहेत. तर नगर जिल्ह्याने सर्वच क्षेत्रात चांगली कामगिरी करत देशाच्या प्रगतीत मोठं योगदान दिलंय. अहमदनगर जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनच्या माध्यमातून छप्पन्न क्रीडा संघटना एकत्रित येत जिल्ह्यातील खेळाडूंना हक्काचे व्यासपीठ निर्माण करून देत क्रीडा प्रशिक्षकांच्या भूमिकेतून चांगले खेळाडू निर्माण करीत आहेत. अहमदनगर जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनने सर्वसमावेशक असा लोगो तयार केला असून यातून सांघिकतेची भावना निर्माण झाली आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. याप्रसंगी जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीप दिघे, ज्ञानेश्वर खरंगे, निर्मल थोरात, विलास दवणे, प्राध्यापक संतोष भुजबळ, रावसाहेब बाबर, संजय थोपवकर, अविनाश काळे, प्रशांत गंधे, निलेश कुलकर्णी, विशाल गर्जे, सतीश झेंडे, शैलेश गवळी, निलेश मदने आदींसह खेळाडू आणि विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आणि मनोगतामध्ये आपल्या आपल्या भावना या या लोगो अनावरणाच्या निमित्तानं आपल्या व्यक्त केलेल्या आहेत. गेल्या काही आठ पंधरा दिवसापूर्वी आपल्या सर्वांची एक प्राथमिक स्वरूपाची एक बैठक, ही अनौपचारिक बैठक ही आपली संपन्न झाली आणि त्याच्यामध्ये देखील आपला एक आराखडा आता तयार झालेला आहे की कशा प्रकारे या क्रीडा संघटनांची ध्येय धोरणे असली पाहिजे, कशा प्रकारे आपण नियोजन केलं पाहिजे आणि त्याच्यात एकत्रित येऊन तुम्ही सगळ्यांनी मिळून आता ही नवीन संघटना आता निर्माण केली आहे. कुठंतरी अनेक वेगवेगळे खेळ आहेत, त्याचे असोसिएशन आहेत आणि त्याच्यामध्ये देखील आता जसं आता शकील सर आता प्रत्येक पक्षामध्ये दोन दोन गट झाले, तसं असोसिएशन देखील व्हायला लागलं. आता त्याला बाजूला ठेवून आता आपली एकच असोसिएशन करायची असा एक निर्णय झाला. त्याच्यामुळं या त्याला विरोधाचा भाग जाऊ द्या, आता आपण तिकडे गाडी न पडायला, कारण तिकडे गाडी कुठेही गेली ती गोल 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 फिरत बसणार. आपली गाडी तशी फिरता कामा नये, तर पुढची पिढी आपल्यावरती अवलंबून आहे. आणि क्रीडा क्षेत्र पूर्वीच्या काळामध्ये क्रीडा क्षेत्राला आपण जर पाहिलं तर फार तितकं म्हणावं तितकं महत्व नसायचं. कारण आपल्याला माहिती आहे पूर्वीच्या काळामध्ये थोडासा मुलं बाहेर खेळत असली की आई वडील रागवायचे, काय खेळतो इकडे अभ्यास करू. प्रत्येक आई वडिलांना शब्द असायचा, कुठलाही खेळ असू द्या, क्रिकेट जरी खेळत असाल फार प्रशिक्षणाचे क्लासेस देखील नसायचे.
पण आता विनायकजी प्रत्येक खेळाचे आता क्लासेस निर्माण झाले. म्हणजे पूर्वी फक्त क्रिकेट असायचं, पण आता तशी परिस्थिती झाली. आता एक छोट्याचा छोटा खेळ याचे देखील आता प्रशिक्षक निर्माण झाले. आणि चित्रपट आपल्याला पूर्वी चित्रपटाची संकल्पना काय असायची, तर चित्रपट फक्त मनोरंजन म्हणून पाहिला जायचं. पण आता अलीकडच्या काळामध्ये विशेषतः खेळावरती जे चित्रपट निर्माण झाले तर त्याच्यातनं बरंच आता खेळाडू घ्यायला लागलेला आहे की आपल्याला देखील हा खेळाडू जसा याच्यावर चित्रपट बनला तर याच्यातनं आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. आणि म्हणून चित्रपट मनोरंजनाकरता नाही तर खेळावरचे चित्रपट हे प्रेरणा देणारे चित्रपट म्हणून निर्माण होऊ लागले. आणि म्हणून या चित्रपटाच्या माध्यमातून अनेक मुलांना प्रेरणा मिळू लागली आणि मग त्याच्यावरती देखील एक चांगल्या प्रकारे सर्व खेळाडू निर्माण होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून आपण देखील सर्वांनी याच्यातून प्रेरणा घेतली की अहमदनगर डिस्ट्रिक्ट ऑलिम्पिक असोसिएशन निर्माण केली. याच्यातनं आताच दिघे साहेब आणि कोरांगे साहेबांनी सांगितलं की वाड्या पार्क हे काय आजचं नाही, ज्यावेळेला शॉपिंग कॉम्प्लेक्स नव्हतं त्यावेळेसपासून वाड्या पार्क आहे. आणि वाड्या पार्क असल्यापासून अनेक वेगवेगळ्या संघटना असतील, अनेक वेगवेगळे राजकीय मंडळी असतील, अनेक लोकांनी प्रयत्न केले की याचं कुठे मोठं क्रीडा संकुल, वेगवेगळं क्रीडा संकुल झालं पाहिजे. पण त्यावेळेची काय परिस्थिती माहिती नाही, चांगली का वाईट आपण म्हणता येणार नाही. पण त्यावेळेच्या काही लोकांनी ते जिल्हा क्रीडा संकुल समितीला ठराव करून दिलं, ते ठराव झाला, ते क्रीडा संकुलच्या ऐवजी फक्त शॉपिंग कॉम्प्लेक्स निर्माण झालं, पण क्रीडा संकुल काय तयार झालं नाही. प्रत्येक असोसिएशनचं ऑफिस होतं, ते खाली गेले, एका असोसिएशनला परत ऑफिस दिलं नाही, कारण ते झालं सरकार मालकीचं. पूर्वी ते महानगरपालिकेच्या मालकीचं होतं, पण ते महा त्यावेळेस नगरपालिका महापालिकाची काय असेल त्यांनी ठराव केला आणि ते दिलं कोणाला, जिल्हा क्रीडा संकुल समिती. जिल्हा क्रीडा संकुल समिती म्हणजे महाराष्ट्र सरकारला दिलं आणि त्याच्यावरचे सगळे अधिकार सर्वसामान्य लोकांचे, क्रीडा संघटनाचे सगळ्यांचे अधिकार निघून गेले. आणि म्हणून आम्हाला तुमच्यासारखे लोक आम्हाला काहीतरी म्हणायला लागले की आता काहीतरी करा, काहीतरी करा. तर एकदा ठराव झाला का ते गेलं तर परत काही काहीच करता येत नाही. म्हणजे आपल्याला सुद्धा काही करायचं म्हटलं तर क्रीडा संकुल समितीची, दिघे साहेबांची, कोरांगे साहेबांची, गर्जे साहेबांची, सगळ्यांच्या परवानगी घेऊनच पुढे जावं लागतं.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.